हॅलो गाईज, तर आज बघा मायराचा प्रथम अन्नप्राशन कार्यक्रम आहे. तुम्ही इथे बघू शकता, वेगवेगळ्या प्रकारचे इथे पदार्थ आहेत.
ती पिन नाही घ्यायचं.
तर आज मायराला सहा महिने पूर्ण झाले आहेत. हे बघा, महाडिक साहेब आले आहेत इथे.
ए मायरा.
इथे आपले फोटोग्राफर आहेत. ही बघा मायरा. मायरा. हे बघ, इकडे सोनवणे काका, मागे काकी आहेत, लपतायत.
हाय करा ना.
आणि सवीन आहे आणि सवीन.
मायरा आमची हाय करते हा तुम्हाला.
इकडे पप्पा आहेत.
इथंच बस, इथंच बस. नाही, अजिबात नाही जायचं वरती काही काम.
हे बघ, इकडे आई बसली आणि इकडे आहे कल्याण.
हो, वरच्यात करा जास्त.
तर आता थोड्याच वेळात मायराचा अन्नप्राशन कार्यक्रम चालू होणार आहे. तिला आता भरवायचं आहे. त्याच्या अगोदर आपण वंदना घेणार आहोत.
कल्याण स्टेशनला, कल्याण स्टेशन.
बस.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि.
एक दिन आप यूं हमको मिल जाएंगे, फूल ही फूल राहों में खिल जाएंगे, मैंने सोचा न था.
एक दिन जिंदगी इतनी होगी हसी, झूमेगा आसमां, गाएगी ये ज़मीं, मैंने सोचा न था. मगर गुरु सबका और इसी शरारत से.